काही वाद हे राज्यात फक्त आणि फक्त छगन भुजबळमुळे झालेलं आहे सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुणबी मराठ्यात आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसी नाही लक्षात आलं आणि मराठ्यांच्या पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतोय कारण आता जे मंत्रीपद घेतलं किंवा फक्त पदाचा माणूस आहे याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रिपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वाऱ्यावर सोपणार की त्याचेच लोक सुधीरणार हे त्याचा धंदा आहे याच्यात विशेष काय झालं माहिती आहे का त्यापेक्षा जास्त त्याला दूध देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं म्हणणं आहे याला सगळ्यात मोठा खतपाणी घालणारा या राज्याचा शत्रू कोण असेल तर देवेंद्र फडणवीस हे देवेंद्र फडणवीसने हेही डाव टाकला आहे असं कोणचं संकट कोसळलं होतं की त्याला तो मला मंत्री करावा लागलं याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छगन भुजबळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा दंगले घडवायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून की फडणवीसांचे चाले त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली बेकार या फडणवीसनं शिंदे साहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आत्ता अजितदादाला दाखवायला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री रुचला होता माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निहून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं त्याचा अर्थ असाच होता आम्हाला शंका येते की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं फडणवीसांनी दिलं आहे त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला बीडच्या अजितदादांनी धरून नेलं आहे आणि वर्षा बंगल्यावर समोर कबूल करायला लावलं आहे वाटतं की हे कोणी दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मीच दिलंय म्हणून म्हणजे दादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे आणि शिंदे ही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठींचे नेते मंत्री आमदार सुद्धा संपले पाहिजेत त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचंच आहे म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणाने वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि पण लावा आत्ताच का छगन भुजबळ आत्ताच का आणला तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी हे जाणून बुजून फडणवीसांनी आणलं आहे कारण फडणवीसांनी एकही एक संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही आपल्या सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांनासुद्धा घालायला लावल्या म्हणजे यांनी लेख सुद्धा आपली सोडलेली नाही मराठा आरक्षणाच्या बद्दलच जितकं वाईट करता येईल तितकं वाईट करायचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून तुम्ही याच्याही पलीकडचा हकासानं द्वेष भावनेनं फडणवीसांनी आणखीन एक काम केलंय आपल्या लिखी बाईचं कुंकू पुसले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मराठ्यांना शहाण व्हावं म्हणून हे हो सांगायला लागलो मी की कि बघा किती माणूस द्वेषानं बरपटलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केलंय तर फडणवीसांनी आपल्या लेखीबाईचं कंपळाचं कुंकू कसलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लेकर असून सुद्धा त्यांना आधार नाहीये मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांभाळायचं करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं ला गे ला। दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे अशा तुम्हाला शेकडो उदाहरणं मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावध व्हा मधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा व्हा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकाल पडला नव्हता किंवा महासंकट राज्यावरती आलं नव्हतं की ही मंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होतं होत्या अधिवेशन सुद्धा होत होती हेच पाहिजे याचा अर्थ याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फळोनिशी जातीवाद निर्माण करायला आणि दगली भरून